आज सकाळी सकाळी डोंगरावरती गंप्या दिसला. गंप्या म्हणजे जसा गोकुळामध्ये पेंद्या होता तसा हा आमच्या गावातला पेंद्या, ज्याचं काम लहानपणापासून फक्त गुरं वळणं, डोंगरं सांभाळणं. लोक त्याला येडा गंप्या म्हणतात, परंतु तो येडा नाही. अत्यंत सूचक आणि मोजकं आणि मर्मभेदी विचार त्याच्या तोंडातून येतात. फक्त बोलताना मात्र असा तो निरागस आणि भोळसर वाटतो. मागच्या काही दिवसापासून माझ्या मनामध्ये एक विचार घोळत होता की वनराई क्षेत्रामध्ये किंवा वनराईच्या जवळपास आपण काहीतरी यावर्षी नवीन करावं. मग काय करावं हा विचार सतत येत होता. परंतु एक वेळ असं वाटायचं की आपण या ठिकाणी गायी पाळल्या पाहिजेत, गोपालन केलं पाहिजे. परंतु गोपालन करायचं तर त्याला सांभाळणार कोण? गायींच्या निवाऱ्यासाठी किंवा छप्पर करण्यासाठी त्याचा खर्च कोणी करायचा आणि जो सांभाळेल, जो गुराखी म्हणून ठेवायचा आहे तर त्याचा खर्च किती किती होईल, हे अनेक विचार होते. आणि त्यामुळं मनातून तर ही तीव्र इच्छा आहे, परंतु करावं काय? दिवाळी तर जवळ आली आणि वसुबारसेला आपण हे करावं असं मनात येत होतं. असो, तर आज सकाळी सकाळी मी गेल्यानंतर डोंगरावरती हा गंप्या म्हणाला की तुम्ही या ठिकाणी उद्घाटन करा. आता कशाचं उद्घाटन करा काहीच बोलला नाही तो, परंतु मला असं जाणीव झाली की हे माझ्या मनातले शब्द तो त्याच्या तोंडून वदतोय किंवा त्याच्या तोंडून तो माझ्यासमोर प्रकट करतोय असं मला उगाच जाणीव झाली. परंतु जेव्हा तो बोलला त्यावेळेस माझ्या हातामध्ये मोबाईल नव्हता किंवा तो असं बोललं असं मला वाटलं नव्हतं, म्हणून ते रेकॉर्ड करता आलं नाही. परंतु तोच धागा धरून नंतर मी मोबाईल काढला आणि त्याला ते प्रश्न विचारले तर त्यांनी सांगितलं की या ठिकाणी काहीतरी यावर्षी नवीन करा. तर आमचा जो संवाद झाला तो संवाद असा.
हानू काय ह्याला? हानू हानू ह्या काठीने. थांब थांब, हा का आता, हा बघा, आता ह्याला असा हाणतो काठीने. लागलं का? लागलं? मग बाप्पा काय चाललंय?
बरे.
बरं आहे का? काय करायचं म्हणलं इथं?
दिवाळी उद्घाटन म्हणलं.
दिवाळीला उद्घाटन कशाचं आहे?
हो.
म्हशीचं कशाचं?
झाडाचं.
झाडाचं उद्घाटन करायचं दिवाळीला?
हो.
अरे झाड लावायची तर आता कालावधी संपला ना, आता पावसाळा संपला.
आता जायचं ना झाड म्हणजे.
लय मोठे लावत का?
आता बंद व्हायची वणकर.
हा?
वणकर बंद व्हायची वणकर.
वन हां बंदी व्हायची कशाला?
बंद व्हायची. चौकट.
चौकट बंदी व्हायची कशाला म्हणजे काय?
वणकर बंदी.
बरं, मग काय होईल? मग काय होईल?
चांगलं होऊन जायचं चरायला.
चरायला चांगलं होईल म्हणजे झाडाला चांगलं होईल का जनावराला चांगलं होईल?
झाडाला
दोन्हीला चांगलं होईल. बर बर बर. आणि अजून काय ह्याचं उद्घाटन करावं म्हटलं आता इथं?
झाडाचे गायचे.
झाडाचं अजून काय करावं?
काय नाही.
काय नाही. गाय आणावं का सांभाळायला इथं?
ते पाणी.
गाय गाय सांभाळायला आणावं का इथं?
हां.
हा, सांभाळशील का तू?
हां.
हा, खरं म्हणतो का? किती गाय आणायच्या?
किती बी.
खरं म्हणतो?
हां.
अरे वा वा वा.
किती अंगाई.
हां,
गाईला काय बसायचं काम, पाणी जायचं बाहेर ठेवते.
नक्की सांभाळशील? हां,
पाणी बंद ठेवायचं आहे इथं बस.
पाणी भरून ठेवायचं.
हम्म.
बर बर. आणि त्याला चारा पुरण का?
इथे एखादं बोट बोट घ्यावं.
हां, बोर बोर घ्यावा इथं.
हो.
हा, पाणी लागेल का पिट्या?
हा, इथे लागेल पाणी का?
कुठं?
इथं.
अरे इथं तर झाड आहेत आपले.
इथे पाणी लागेल.
लागेल म्हणतो?
हे लावलं.
असं म्हणतो?
खडकत.
खरं?
झाडाखाली.
अरे तू म्हणल्यावर खरंच लागेल बिट्या.
सीटमाखाली लागेल पाणी म्हणून बघ ना घेऊन.
हा, बघू घेऊन काय त्याला.
हम्म.
हा, तू म्हणशील तसं करू काय ते? काय?
गाईच्या बोड्या काय कसं
हा,
लागत पाणी.
बर बर बर.
पेपर म्हणून देईन पाणी बघ ना तू.
कोण दिन?
पेपर म्हणून, पेपर म्हणून.
परमेश्वर. कोणता कोणता?
येऊन तो.
हे मोठा डोंगराचा परमेश्वर आणि हे इकडला मोठ्या डोंगराचा परमेश्वर.
हो. हो.
हे पाणी देते ना म्हणतो, आणि नाही दिल्यावर?
बघतो.
100% बघू काय त्याला.
लावलं.
हं?
लावलं त्या पाणी गेलं.
बर, त्या लावणात घ्यायचा म्हणतो का?
हम्म.
बर बर बर. ही पोरगी तुला काटीने कमल हाना म्हणते ही पोरगी.
<laughs>
हा, हे म्हणते जिजाला काठीने हाना, कमन म्हणते तसं?
जायची. <laughs>
हा,
जाणे कुठे पाठवायचं आम्हाला कुठे काढून?
फोटो काढून पाठवतो ना तुझा.
कुठं? <laughs>
<laughs> हं?
आला आपण कामाला उभे.
काय?
कुठं पाणी पिण्यात बरं.
हां हां. आता म्हशी गेल्या ना तुझ्या तिकडं चरत चरत, कुठं जात नाही का? इथं कार्यक्रम घ्यावा म्हणतो तू?
हम्म.
कधी? दिवाळीला?
हम्म.
लोक येतील का?
हा.
येतील म्हणतो?
मग टकर ठेव तू.
हा,
टकर ठेव तुम्ही.
ताकद
टकर टकर.
काय म्हणला?
टकरी.
टकर.
हम्म.
कशाची टकर ठेवायची?
आलो ते.
इथं डोंगरात? डोंगरात कशा ठेवा?
हम्म. तिकडे.
तिकडं होय. बरं बरं बरं. तिकडं दरवर्षी गावाला ठेवतात ना.
हम्म.
मग आपल्याला काय करायचं? आपण चांगलं काम करायचं दुसरं, आहे का नाही?
हम्म. मग लहान पगार पाहिजे आम्हाला कुठं.
आता पगार होय. आता तुला तू आताच म्हटला ना, आताच म्हणला ना ते गाई सांभाळतो म्हणून.
हं, पगार लहान कुठे
मग गाय सांभाळायला लावून तुला.
हां.
हा, काय
नाही का?
इथं कृष्ण माहिती आहे का तुला?
झाला.
कृष्ण होय रे, कृष्ण माहिती आहे का?
हम्म.
मग कृष्णाचं इथं एखादं मूर्ती आणायची का?
हां.
आणायची. त्याचं मग ते रोज त्याला पाणी घालावं लागेल, रोज पुसावं लागेल.
हम्म.
मग सेवा कोण करील? सेवा बामन.
बामण. हो.
आणि तू तू नाही करीत?
आहेत ना महाराज इथले.
बर बर बर. आणि हे पोरगी?
ती पोरगी आहे ती, बाळूची.
बाळूची होय.
हां.
बर बर.
ती आली मोकळं राखा.
हां, ठीक आहे, ठीक आहे.
हा, ठे. चल.
नमस्कार मित्रांनो, आज सकाळी सकाळी इकडं डोंगरामध्ये आलो होतो.
आता एवढं चार आहे तरी पण
झाडांच्या सहवासात झाडांना पाहण्यासाठी आणि झाडांची निगा ठेवण्यासाठी, कारण झाडं लावणं सोपं आहे, परंतु इकडं आमच्याकडं पशुधन जास्त असल्यामुळं तर त्या अशा म्हशी जनावरं ह्या डोंगरावरती फिरतात आणि मग त्या झाडांना घासतात छोट्या छोट्या, आणि ते झाडांना घासल्यानंतर झाड पडतं किंवा त्याच्या ज्या संरक्षण जाळ्या आहेत त्या पडतात.
पण आहेत ना तुम्हाला.
म्हणून अधूनमधून 2 दिवसाला पाहण्यासाठी यावं लागतं आणि त्या जाळ्या उभा कराव्या लागतात. तर हे जे गावकरी आहेत, हे लहान लहान पोरं या ठिकाणी म्हशी जनावराकडे येतात. हे फार म्हणजे 7-8 वर्षाची पोरं आहेत पहा. हे असं शेतकऱ्यांचं जीवन असतं, कारण या डोंगराळ भागामध्ये जमीन पिकत नाही, उन्हाळ्यात पाणी नसतं आणि अशा वेळेस मग ह्या जनावरावरती दूध दुभत्यावरती यांची उपजीविका चालते, म्हणून त्यांनाही जास्त बंधनं घालून चालत नाही. आणि आज सकाळी आल्यानंतर हा बाप्पा भेटला आणि बाप्पानी आज सकाळी सकाळी इथं दिवाळीनिमित्त काहीतरी कार्यक्रम आयोजित करा असं सुचविलं. तर चला बाप्पा आपल्याला काय सल्ला देतोय ते ऐकू.